लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753 आणि 98902 61272.
जितेंद्र आव्हाड यांचं, एक तर ते ओबीसी समाजाचे आहे, त्यांनी आतापर्यंत एक शब्द सुद्धा ओबीसीचं आरक्षण वाचवलं पाहिजे याच्यासाठी एक शब्द सुद्धा ते बोलले नाही. ते वंजारी समाजाचे आहेत. त्यांची अपेक्षा आहे की सगळी समाज जे आहेत ओबीसी त्यांनी एकत्र येऊन एवढं तर म्हणायला पाहिजे की ठीक आहे, मराठा आरक्षण जे आहे स्वतंत्र द्या, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका. एक शब्द बोलण्याची हिंमत या जितेंद्र आव्हाडांची झाली नाही. आणि हे आता माझ्यावर टीका करतात, मला म्हणतात अगं आणखीन काय ते बोलका पोपट आहे ना अमुक तमुक. त्यांना म्हणावं एक लक्षात ठेवा, तुम्हाला राज्यमंत्री करताना, तुम्हाला कॅबिनेट मंत्री करताना तुमच्या पत्नी ऋता वहिनी किंवा ऋताताई यांना विचारा, अक्षरशः माझ्याकडे येऊन हात जोडून सांगत होत्या की बा यांना राज्यमंत्री करा, यांना कॅबिनेट मंत्री करा. आणि मी पवार साहेबांना सांगत होतो की लहान समाजाचे आहेत, तर यांना आपण बरोबर घेतलं पाहिजे, यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं पाहिजे. हे लवकर तुम्ही विसरलात. आणि एक लक्षात ठेवा, 35 वर्ष मी ओबीसीचं काम करतो, तुम्हाला सुद्धा मंत्रिमंडळामध्ये घ्या हे सांगण्यासाठी मी इथे ओबीसीचे आहेत, बंजारी समाजाचे आहेत, म्हणून त्या समाजासाठी आपल्याला बरोबर घेतलं पाहिजे, हे मी पवार साहेबांकडे मान्य केलेली होती. आणि तुम्ही ओबीसीसाठी एक शब्द बोलत आणि जो बोलतोय काय त्याच्या विरुद्ध बोलता, तुम्ही फार लहान आहेत मागता त्या मनाने, फार तुम्ही तुमचं तुमचं काम करा. एवढं काही जे आहे उतावीळ होण्याचं किंवा एवढं दिशाहून होण्याचं काही कारण नाही आहे.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोग प्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य गव्यम पशुखाद्य.
गव्यम पशु आहारामध्ये 15 प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.